नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गुढीची साडी कशी शिवायची ते बघणार आहोत आणि गुढी सजवायला साडीत एक खास सोय केलेली आहे, ती मिस करू नका, म्हणून प्लीज व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी साडीचं कापड कट केलेलं आहे. पदराकडची जी बाजू असते तिकडनं हे अठ्ठेचाळीस इंच कापड पदर सोडून हे अठ्ठेचाळीस इंच कापड मी कट केलेलं आहे आणि रुंदीला पूर्ण साडीचा पन्हाच घेतलेला आहे. तर आता इथे काय करायचं आहे, इकडनं हे दहा इंच कापड कट करून घ्यायचं आहे. आता एवढं कापड लागणार नाही आहे कॅपसाठी, पण फक्त काट मला लागणार आहेत म्हणून मी इथून हे दहा इंच कापड कट करून घेतलेलं आहे. आता हे अठ्ठेचाळीस इंचमधून दहा इंच कट झाल्यावर हे आता अडोतीस इंच कापड उरलेलं आहे आणि ह्या कापडात आपल्याला प्लीट्स घेऊन गुढी तयार करायची आहे. तुम्हाला सिंगल लेअरमध्ये जर गुढी तयार करायची असेल तर तुम्ही इथे इथे अशा छोट्या छोट्या प्लीट्स घेऊ शकतात, पण मला इथे कस्टमरने डबल लेअरची गुढी तयार करायला सांगितलेली आहे, म्हणून मी इथे काय करणार आहे, इथून हे असं सतरा इंच मोजणार आहे आणि सतरा सतरा इंचावर मार्किंग करून ही अशी रेषा आखून घेतलेली आहे आणि तिथून हे कट करायचं आहे. जे आपण मार्किंग केलेलं आहे तिथून हे असं कट करायचं आहे. सतरा सतरा इंचावर मार्किंग करून ही अशी रेषा आखून घेतलेली आहे आणि तिथे आपल्याला हे असं कट करून घ्यायचं आहे. हे कट केल्यामुळे आता हे दोन लेअरमध्ये झालेलं आहे कापड. हा पहिला सतरा इंचचा आणि उरलेला असे हे दोन लेअर झाल्यानंतर हे जे काठ आहेत ते असे डबल फोल्ड करून इथे सिलाई घ्यायची आहे. इकडे सुद्धा हे असंच करायचं आहे आणि त्या बाजूला इकडे इकडे सुद्धा हे असेच डबल फोल्ड करून इथे सिलाई घ्यायची आहे. आता बघा ही सिलाई कशी घेतात, तर ही उलट बाजू आहे, ह्या उलट बाजूकडे हे काठ असे फोल्ड करायचे आहेत, डबल फोल्ड. पहिला फोल्ड फोल्ड केल्यानंतर दुसरा फोल्ड करायचा आणि मग तिथे सिलाई घ्यायला सुरुवात करायची. दाखवल्याप्रमाणे इथे ही अशी सिलाई घ्यायची आहे आणि हे काठ फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचे सुद्धा काठ फोल्ड करून घ्यायचे आहेत. आता इथे एका बाजूचे मी फोल्ड करून घेतलेले आहेत, ह्याचप्रमाणे ह्या दुसऱ्या बाजूला सुद्धा हे असंच करून इथे सिलाई घ्यायची आहे. आता इथे मी हे दुमडून घेत आहे काठ आणि दुसऱ्या लेअरला सुद्धा हे असंच करायचं आहे. इथे सुद्धा मी काठ दुमडून घेतलेले आहेत दोन्ही बाजूचे. आता काय करायचे आहे, आता ह्या खालच्या कपड्यावर हे वरचा जो कापड आहे तो ठेवायचा आहे सतरा इंचाचा रुंदीचा आणि इथे पिनअप करून घ्यायचा आहे, सरकायला नको कापड म्हणून. आणि मग हे दोन्ही जे कापड आहेत ते जोडून घ्यायचे आहेत एकमेकांवर ठेवून हे असे इथे सिलाई घ्यायची आहे, कडेकडेला इथे सिलाई घ्यायची आहे आणि हे दोन्ही लेअर जोडून घ्यायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे हे असं इथे मी सिलाई मारून घेतलेली आहे आणि हे दोन्ही जे कापड आहेत ते जोडून झालेले आहेत. जोडल्यावर हे असं दिसणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला पाच पाच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे प्लीट्स घेण्यासाठी. हे असं पाच पाच इंचावर मार्किंग करायचं आहे. सेम खालच्या बाजूला सुद्धा असंच पाच पाच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या प्लीट्स कशा घ्यायच्यात ते बघूया. आता इथे काय करायचं, हे काठ जे जरा कडक आहेत, फोल्ड व्हायला प्रॉब्लेम येतो, म्हणून हे असं नखाने हे असं करून घ्यायचं आहे जिथे पाच पाच इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथे. त्यानंतर आता हे कापड आपल्याकडे घ्यायचं आहे आणि ह्या बाजूने इथे प्लेट्स घ्यायला सुरुवात करायची आहे. जे पाच इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून ही हे कापड असं पकडायचं आहे आणि मग इथे ठेवायचं आहे ह्या काठावर. अगदी जवळ नाही ठेवायचं आहे, थोडासा गॅप ठेवायचा आहे. आणि दुसरी प्लीट घेताना सुद्धा दुसऱ्या प्लीटवर हे कापड ठेवायचं नाही आहे, थोडासा गॅप ठेवायचा आहे, अर्धा किंवा पाव इंच एवढं गॅप ठेवून इथे ह्या अशा प्लीट्स घ्यायच्या आहेत. मी इथे अर्धा अर्धा इंच गॅप ठेवून ह्या प्लीट्स घेत आहे, ह्या अशा दाखवल्याप्रमाणे. जिथे पाच इंच मार्किंग केलेलं आहे तिथून कपडा पकडायचा आहे आणि मग समोरच्या प्लीट्सवर ते कापड ठेवायचं आहे. अर्धा इंच गॅप ठेवून अगदी एकमेकांवर ह्या प्लीट्स घ्यायच्या नाही आहेत. ह्याप्रमाणे ह्या अशा सगळ्या प्लीट्स सेट करून घ्यायच्या आहेत, पिनअप करून घ्यायचा घ्यायचं आहे इथे. आणि नंतर इथे ही जी वरची प्लीट्स आहे ती मोठी येत आहे म्हणून छोटी इथे करून परत छोटीशी प्लीट्स घेऊन ह्या दुसऱ्या प्लीट्सवर ते ठेवून घेतलेले आहे आणि पिनअप करून घेतलेले आहे. ह्या प्लीट्स तुम्ही अंदाजेसुद्धा घेऊ शकतात. आणि इथे इस्त्रीने मी हे सेट करून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. हे चार इंच आलेलं आहे आणि इथे आधी सिलाई मारून घ्यायची आहे. आता मी इथे सिलाई मारून घेत आहे आणि ह्या सर्व प्लीट्स ह्या सेट के झालेल्या आहेत. त्यानंतर आता जे आपण दहा इंचाचं कापड कट केलं होतं त्या कापडातून हे काठ जे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. आणि आता इथे ह्या काठांपासून आपल्याला कॅप तयार करायची आहे. त्यासाठी ही जी पट्टी आहे गुढीची तिची साईज मोजून घ्यायची आहे. आता ही आलेली आहे चार इंच, तर एक इंच एक्स्ट्रा घेऊन पाच इंचच्या आपल्याला इथे दोन पट्ट्या लागणार आहेत. हे असं मोजून घेतले आहे पाच इंच आणि आता इथे हे असं कट करून ह्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. आता ही जी पहिली पट्टी आहे ती कशी ठेवायची बघा, ही अशी ठेवायची आहे. सरळ बाजू आपल्याला दिसेल समोर, ह्याप्रमाणे ठेवायची आहे आणि ह्या सरळ बाजूवर दुसऱ्या पट्टीची सरळ बाजू येईल ह्याप्रमाणे इथे ही अशी ठेवायची आहे. दुसऱ्या पट्टीची उलट बाजू आपल्याला समोर दिसत आहे आणि मग इथे शिवून घ्यायची आहे. आता बघा कशी शिवायची. पहिल्यांदा ही पट्टी अशी ठेवलेली आहे आणि ठेवताना दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच मार्जिन राहील ह्याप्रमाणे इथे ही ठेवायची आणि मग शिवून घ्यायची आहे. आता इथे मी अर्धा इंच मार्जिन सोडून हे काठ इथे ठेवून घेतलेले आहेत. दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच मार्जिन राहील ह्याप्रमाणे आणि मग इथे सिलाई मारून घ्यायची आहे. ही पट्टी जोडून घ्यायची आहे. पहिली पट्टी जी आहे ही सरळ बाजूने जोडायची आहे. त्याच्यानंतर मग इथे ह्या अशा दोऱ्या सेट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे सेंटरमध्ये किंवा खालच्या बाजूला सुद्धा ही दोरी अशी ठेवून जोडून घेऊ शकतात किंवा इथे सेंटरमध्ये किंवा वरती सुद्धा ही अशी ठेवायची ठेवून जोडून घेऊ शकतात. आणि मग त्याच्यावर दुसरी पट्टी ठेवायची आहे. ही जी पट्टी आहे ती ही अशी ठेवायची आहे. उलट बाजू आपल्याला समोर दिसेल ह्याप्रमाणे. दोन्ही सरळ बाजू ज्या आहेत त्या एकमेकांसमोर आलेल्या आहेत आणि उलट बाजू इथे आपल्याला वर दिसत आहे. ही अशी जॉईन करून घ्यायची आहे. दुसरी पट्टीसुद्धा जॉईन करून झाल्यानंतर बघा आजूबाजूला शिलाई कशी घ्यायची. तर आता हे जॉईन झाल्यानंतर ह्या दोन्ही पट्ट्या अशा इकडे केल्यात आणि मग आता इथे दोरी आपल्याला जोडून घ्यायची आहे. तुम्ही ही सेंटरमध्ये किंवा खाली काठालासुद्धा ठेवून जोडून घेऊ शकतात. दोरीचे जे टोक आहेत ते बाहेरच्या बाजूला ठेवायचे ठेवायचे आहेत आणि संपूर्ण दोरी ही आतल्या बाजूला ठेवायची आहे. ह्याप्रमाणे ही अशी दोरी सेट केलेली आहे आणि इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे ही अशी दाखवल्याप्रमाणे ही इथे अशी शिलाई मारायची आहे. सेम अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. दोरी जी आहे ती आतल्या बाजूला घ्यायची आहे. टोक बाहेरच्या बाजूला दिसेल दोरीचं ह्याप्रमाणे ठेवलेलं आहे आणि संपूर्ण दोरी ही आतल्या बाजूला आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन इथे सुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे. आणि हे जे एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन आहे ते कट करायचं आहे. शिलाई मार्जिन अगदी थोडं ठेवायचं आहे इथे. त्यानंतर मग हे जे कॉर्नर आहे तिथे सुद्धा कट द्यायचे आहेत तिरकस. इथे तीन बाजूंना शिलाई घेतलेली आहे, एक बाजू ओपन ठेवलेली आहे. आता इथे धागे लॉक असल्यामुळे इथे फोल्ड करायची गरज आलेली नाही. आता हे सिंपल असं उलटून घ्यायचं आहे. मी हे उलटवते तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. आता इथे मी हे व्यवस्थित सेट करून घेत आहे. एखादी टोकदार वस्तू किंवा कात्रीच्या मदतीने सुद्धा तुम्ही हे टोक व्यवस्थित काढून घेऊ शकतात आणि हे व्यवस्थित ही जी पट्टी आहे ती सेट करून घ्यायची आहे.
हे असं. त्यानंतर आता आपल्याला इथे दोन छोटे लूप्स जोडायचे आहेत. आता बघा, ही, ही अशी दोरी घेतलेली आहे छोटीशी आणि इथे जिथे जॉईंट होता त्या जॉईंटवर इथे हे असं जोडून घ्यायचं आहे आणि हा लूप्स तयार करून घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे इथे असं ठेवून ही दोरी अशी फोल्ड करायची आहे आणि फोल्डेड साईड जी आहे ती खालच्या बाजूला राहील आणि जी ओपन साईड आहे दोरीची, दोन जे टोकं आहेत ते आतल्या बाजूला राहतील. ह्याप्रमाणे ठेवून इथे हा लूप्स तयार करून घेतलेला आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसरा लूप्स तयार करून घ्यायचा आहे. आता हे लूप्स कशासाठी, तर इथे आपण गुढीला आपण हार, फुलांचा हार किंवा ते साखरेचा हार असतो तो आपण लावत असतो, तर तो अडकवण्यासाठी हे असे दोन लूप्स इथे तयार करून घ्यायचे आहेत. सेम ह्याच पद्धतीने इकडच्या बाजूला सुद्धा जिथे जॉईंट आहे त्या बाजूला इथे मी हा लूप्स जोडून घेतलेला आहे आणि हे दोन्ही लूप्स आता जोडून झालेले आहेत. हे असे. आता इथे तुम्ही सहज इथे फुलांची माळ वगैरे अडकवू शकतात. हे दोन्ही लूप्स तयार झालेले आहेत. त्यानंतर आता इथे ह्या दोरीला लटकन करायचे आहेत. तर लटकनसाठी इथे मी हा काठांचा कापड होता उरलेला तोच घेतलेला आहे. त्रिकोणी घडी घातलेली आहे ह्या कापडाची आणि इथे सेंटरमध्ये दोरी ठेवून परत एकदा त्रिकोणी घडी घात घातलेली आहे आणि मग तिथे शिलाई घेतलेली आहे. आणि इथे शिलाई घेतल्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे शिलाई मार्जिनचं आणि असं हे उलटून घ्यायचं आहे. हे असं छोटंसं लटकन तयार झालेलं आहे आणि आता ह्या ही जी गुढी आहे ती शिवून झालेली आहे. तुम्हाला ही कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही लूप्सची आयडिया तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. तुमचा अमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया.